नमस्कार. प्लेन पुरी आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण मुगाच्या डाळीची पौष्टिक पुरी बनवतोय, जी करायला खूप सोपी आहे. ही पुरी तळताना फाटू नये, पाहुणे आले तरी बराच वेळ खुसखुशीत राहावी यासाठी मी काही टिप्स पण शेअर केलेले आहेत. शिवाय तुम्ही प्रवासात घेऊन गेलात ना तरी तीन ते चार दिवस आरामात टिकते. प्रोटीन्सने भरपूर भरलेली आहे. तर बघा ही पुरी किती छान झालेली आहे. तुम्ही इथे आवाज ऐकू शकताय, बघा किती खुसखुशीत पण झालेली आहे आणि अजिबात तेलकट होत नाहीत या पुऱ्या. चला तर मग या मुगाच्या डाळीच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहूयात. यासाठी मी इथं घेतलेली आहे अर्धा वाटी मुगाची डाळ. ही डाळ एका पातेल्यात घेऊ आणि आता त्यात पाणी घालूया, कारण पाणी घालून आपल्याला ही डाळ चांगली धुवून घ्यायची आहे, कारण या डाळीला पावडर लावलेली असते, तर आपल्याला ही पावडर लावलेली सगळं चोळून धुवून काढायची आहे. आणि आता हे पाणी आहे ते आपल्याला ओतून द्यायचं आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर आता हे दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ आणि आता हे पाणी आपण भिजण्यासाठी घालूया. ही डाळ आपल्या अशी चार तास भिजत ठेवायची आहे. आणि आता इथे बघा चार तास झालेले आहेत, ही डाळ चांगली फुगलेली आहे. इथं बघा नखाने असं सहज केलं तरी सुद्धा लगेच त्याचे दोन तुकडेही होत आहेत, म्हणजे ही डाळ चांगली भिजलेली आहे. तर आता हे पाणी आपण काढून टाकू आणि इथे आपल्याला परत एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे डाळीला वास येत नाही. ते बघा मी निथळत काढलेली होती एका प्लेटवर. आता ही डाळ आपल्याला चांगली मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटून घ्यायची आहे. पण वाटताना मी इथे दोन मिरच्या पण घातलेल्या आहेत. आता ही डाळ आपल्याला थोडंसं पाणी घालून, म्हणजे गरजेपुरतंच पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. अशी चांगली पेस्ट बनवायची आहे. बघा इथे जी मी पेस्ट बनवलेली आहे याच्यामध्ये कोणताही डाळीचा कण असला नाही पाहिजे, एकदम बारीक केलेली आहे. आता एका परातीमध्ये काढून घेऊ. ही डाळ वाटताना आपण किती पाणी घातलं किंवा ही डाळची पेस्ट जी केली आहे ती कितपत सैल आहे त्यानुसार आपल्याला गव्हाचं पीठ इथे घ्यावं लागतं. तर इथे बघा मी सुरुवातीला एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट घातली, अर्धा चमचा जिरे पावडर घातली, अर्धा चमचा धनिया पावडर घातली आहे आणि इथे अर्धा चमचा मी बडीशेप असं तव्यावर गरम करून चांगली कुटून घेतलेली आहे. बडीशेप घातल्यानंतर या पुरीला छान चव येते. इथे एक चमचा पण पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ घातल्यावर आपली पुरी अजून चांगली खमंग बनते. आणि इथे आता पाव चमचा मी ओवा पण घेतलेला आहे. ओवा चांगला हातावर कुस्करून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर हा चांगला पुरीमध्ये उतरतो. तर आता इथे मी अजून अर्धा चमचा इथं लाल मिर्च पावडर घातलेली आहे. आपण दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या होत्या, त्यानुसारही तुम्ही तिखट वापरू शकता. पाव चमचा हळद घातली, थोडंसं हिंग घातलं. आणि आता ही पुरी कधी कधी तळताना फाटते, पुरीला होल पडतं आणि पुरी जास्त तेल पिते, तर असं होऊ नये म्हणून मी इथे एक चमचा मैदा वापरलेला आहे.
मैद्यामुळे पुरीला चांगलं बाइंडिंग मिळतं. आणि आता इथे बघा एक चमचा मी कच्चं तेल वापरत आहे. कच्चं तेल वापरल्यानंतर पुरी ही चांगली खुसखुशीत होते आणि बराच वेळ अशी खुसखुशीत आणि टम्म फुगलेली राहते. तर इथे बघा मी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेतली. आता हे चांगलं मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. जरुरी पुरतंच ही डाळ वाटताना आपण पाणी घातलेलं आहे, तरी पण आता एक वाटी पीठ मिक्स केल्यानंतर हे मिश्रण थोडंसं ओलसर वाटत आहे. सॉरी, इथं मी मीठ घालायला विसरले. इथं आता चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि थोडंसं आता मिक्स करून घेऊया. तर आता इथं बघा ओलसर वाटत आहे, तर मी आता इथं पीठ मिक्स करणार आहे. जसं आपल्याला लागेल तसंच पीठ मिक्स करायचं आहे, कारण आपण मुगाच्या डाळीची पुरी बनवतोय त्यामुळे पुरीसाठी आपल्याला घट्ट पीठ भिजवायचं आहे. तर इथं मी अर्ध्या वाटीपेक्षा कमी पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मिक्स करून बघू आणि अजून मला सैल वाटत आहे तर मी सगळं पीठ इथं घालून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करायचं. अजून मला वरती ह्या दीड कपापेक्षा वरती दोन ते तीन चमचे पीठ लागलेलं आहे. म्हणजे मी घट्ट कणिक ही भिजवलेली आहे, कारण घट्ट कणिक भिजवली तरच आपल्या पुऱ्या ह्या जास्त तेलकट होत नाहीत. कारण जर नरम पीठ असेल, नरम कणिक असेल आणि पुऱ्या जर बनवल्या तर त्या फुगतात पण लगेच खाली बसतात. तर बघा आता अर्धा चमचा तेल असं कणकेला लावून घ्यायचंय, म्हणजे कणिक ही लवकर मऊ होते. आता ही कणिक आपल्याला पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे, म्हणजे कणिक चांगली भिजली जाते आणि आपल्याला पुऱ्या चांगल्या लाटता येतात आणि त्या पुऱ्या चांगल्या फुगतात सुद्धा. आता पंधरा मिनिट झालेले आहेत. आता ही कणिक आता बघा चांगली भिजलेली आहे. आता आपण दोन मिनिटांसाठी ही चांगली मळून घ्यायची आहे, म्हणजे चांगली मळल्यानंतर चांगली ही कणिक मऊ होते. तर आता इथे बघा आपल्याला जशी पुरी करायची आहे त्या साईजचे आपल्याला इथं पेढे बनवायचे आहेत. आणि हे पेढे चांगली कणिक मळल्यामुळे ही बघा पेढे पण लगेच आपल्याला ह्या तळहातांवर असं गोल केलं की पेढे चांगले मऊ होतात, अजिबात पेढ्यांना स्क्रॅच सुद्धा होत नाही. तर आता आपण पुरी लाटून घेऊया. सुरुवातीला थोडंसं तेल पोलपाटाला लावून घेऊ आणि ही पुरी आपल्याला एकसारखी लाटून घ्यायची आहे. जास्त प्रेशर द्यायचं नाही, अगदी अलगद हाताने लाटून घ्यायची आणि कुठे जाड कुठे पातळ असं न करता एकसारखी लाटलीनंतर ही पुरी चांगली फुगते बघा. आणि जास्त जाड न ठेवता ही बऱ्यापैकी आपल्याला पातळ पण करायची आहे, म्हणजे खाताना चांगली वाटते. आता बघा इथे तुम्ही ही पुरी अशी पातळ झालेली आहे, साईज पण तुम्ही बघू शकताय की बघा किती पातळ केलेली आहे आणि ही लाटून झालेली आहे. आता एका प्लेटवर आपण ठेवून देऊ. तर दुसरी पुरी पण आपल्याला अशीच लाटून घ्यायची आहे. दुसऱ्यांदा आपल्याला तेल लावायचीही गरज नसते, कारण सुरुवातीलाच आपण तेल लावलेलं होतं आणि ही पुरी अशीच लाटून सगळ्या घेतलेल्या आहेत. तर इथं पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, आता आपण त्यात तळून घेऊया. या पुऱ्या तळण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं मध्यम गरम झालेलं आहे आणि सुरुवातीला चेक करून घ्यायचं की तेल आपलं चांगलं गरम आहे का. आता बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे, चांगलं म्हणजे मध्यम गरम करून घ्यायचं आणि त्या पुरी मी घातलेली आहे तेलामध्ये.
आता सुरुवातीला आपण झाऱ्याने असं तेल पुरीवर उडवायचं, म्हणजे पुरी चांगली टम्म फुगून येते. बघा इथं आपली पुरी चांगली टम्म अशी फुगलेली आहे आणि दो दुसऱ्या बाजूने पण पलटी करून घ्यायची. जास्त आलटी पलटी करत बसायचं नाही, कारण असं जास्त फिरवलं की ते पुऱ्या ह्या तेलकट होतात. आधी इथं बघा मी पुरी चांगली अशी निथळून पण घेतलेली आहे झाऱ्यावर. आणि बघा पुरीचा कलर तुम्ही इथे बघू शकता की किती छान झालेला आहे. तर दुसरी पुरीसुद्धा अशीच घालून घेतली, ती पण बघा इथं लगेच टम्म अशी फुगते आहे. म्हणजे सगळ्या पुऱ्या ह्या अशाच फुगतात. सुरुवातीला तेल झाऱ्याने उडवायचं. आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे इथं की सुरुवातीला जर तेल चांगलं कडकडीत गरम असेल तर तेलात पुरी घातल्यानंतर ती फुगत नाही, आणि तेल कमी गरम असेल तरीसुद्धा आपली पुरी फुगणार नाही. तेल मध्यमच गरम असावं लागतं तरच आपल्या पुऱ्या ह्या छान फुगतात आणि छान कलर पण येतो. आता इथे मी सगळ्या पुऱ्या अशा तळून घेतलेल्या आहेत. बघा किती छान झालेल्या आहेत या पुऱ्या. इथे तुम्ही बघू शकताय की बघा एकदम चांगल्या टमटमीत आणि गुबगुबीत अशा फुगलेल्या आहेत आणि तेवढ्याच खुसखुशीत झालेल्या आहेत, क्रिस्पी झालेल्या आहेत. येणाऱ्या दिवाळीच्या सणाला किंवा घरी पाहुणे आल्यानंतर सुद्धा या पुऱ्या तुम्ही बनवू शकता. या पुऱ्या ही प्रोटीन्सने भरपूर भरलेल्या आहेत. इथे तुम्ही पुरी खुसखुशीत किती झालेली आहे हे सुद्धा आवाज ऐकू शकताय. बघा एकदम पुऱ्या या आपल्या खुसखुशीत झालेल्या आहेत, खमंग झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकट सुद्धा झालेले नाहीत. त्यामुळे अशा पुऱ्या या खायला सर्वांना आवडतात, एकदम मस्त लागतात. शिवाय तुम्ही प्रवासात जातानाही याबरोबर नेऊ शकता. तीन ते चार दिवस आरामात टिकतात ही. त्यामुळे या पौष्टिक, खमंग आणि तितक्याच खुसखुशीत असणाऱ्या मुगाच्या डाळीच्या पुऱ्या नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, खाली असलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा की ज्यामुळे माझ्या व्हिडिओच्या प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला मिळतील. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.